शहरात शांतता राहावी, अपघाताचे प्रमाण घटावे तसेच गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक ठेवण्याकरिता शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक भाऊराव घुगे हे कर्तव्य दक्ष असून नेहमीच वेगवेगळ्या मार्गातून विविध योजना राबवित असतात. यात शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वाहतुकीचे अथवा कायद्याचे मार्गदर्शन आदी प्रकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून प्रचार व प्रसार करून त्यांनी शहरातील चिडीमार अवैध धंद्यांवर आळा घालून शहरात वचक ठेवला आहे. याचाच एक भाग म्हणून शनिवारी सायंकाळी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात PSI Arun Meshram, Munna Pande, Sanjay Wagh, Swapnil Khade, Dnyaneshwar Rane, Namdev Ade, Vinod Kumre, Mangesh Virekar, Jeevan Ambore आदींनी शहरात विविध ठिकाणी नाकाबंदी करून कॉम्बिंग ऑपरेशन राबविले व यात अवैध वाहतूकधारकांवर कारवाई करण्यात आली. मूर्तिजापूरवरून प्रतिनिधी श्याम वाळस्कर यासह प्रतीक कुरेकर, सत्यलढा न्यूज, akola.
नाकाबंदी.
आज नेमकं जे या प्रकारे तपासणी सुरू आहे साहेब, याचा नेमका उद्देश काय आणि काय कारण आहे?
माननीय SP साहेब यांच्या आदेशाने नाकाबंदी सुरू आहे इथे आणि भगतसिंग चौकामध्ये. विदाऊट लायसन वगैरे जे आहे त्याच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले आहे, त्यामुळे आम्ही नाकाबंदी.
सर, मोठ्या प्रमाणात अल्पवयीन मुलांचं पण प्रमाण वाढलेलं आहे दुचाकीवर, याच्यावर काय नेमकी कारवाई होणार आहे?
त्याचकरिता आम्ही त्याच्यावर त्याच चालन वगैरे, त्यांचे लायसन चेक करणे, कागदपत्र चेक करणे व नंतर त्याच्यात जर कागदपत्र वगैरे काही आढळून आले नाही तर त्याच्यावर कारवाई करणे.
आपण आमच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून काय आवाहन कराल सर जनतेला?
जनतेला हेच आवाहन करू शकतो की प्रत्येकाने आपले कागदपत्र, लायसन, गाडीचे डॉक्युमेंट्स हे सोबत ठेवावे व वाहन चालवावे. तसेच काही गर्दीमध्ये कोणत्याही प्रकारे आपण वाहनामध्ये हे करू नये व गर्दी करू नये, जेणेमुळे अपघात वगैरे होऊन कोणत्याही जीवितहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.